वर्षातून येणारी ती एक रात्र, ज्या रात्री देव झोपत नाहीत आणि भक्तांची प्रार्थना थेट कैलासपर्यंत पोहोचते, ती रात्र म्हणजे महाशिवरात्री. नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया महाशिवरात्री साजरा का केली जाते. महाशिवरात्री म्हणजे भगवान शिव आणि माता पार्वती यांच्या दिव्य मिलनाची रात्र. पुराणांनुसार या दिवशी शिवलिंग प्रगट झाले, शिव पार्वती विवाह झाला, समुद्र मंथनातील विष शिवांनी ग्रहण केले आणि याच रात्री शिव तांडव झाले. म्हणून ही रात्र मोक्ष, तपस्या आणि भक्तीची मानली जाते. महाशिवरात्री पूजा कधी करावी? महाशिवरात्रीची पूजा रात्री करणे सर्वात श्रेष्ठ, विशेषतः निशीथ काळात म्हणजे मध्यरात्र. जे रात्रभर जागरण करतात त्यांचे पाप नष्ट होतात असे शास्त्र सांगते. महाशिवरात्री पूजा कशी करावी? पहाटे स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करा. शिवलिंग किंवा शिवमूर्तीसमोर संकल्प घ्या, हे महादेव, माझ्या आयुष्यातील अज्ञान, दुःख आणि अडथळे दूर कर, अशी प्रार्थना करावी. शिवलिंगाचा अभिषेक कसा करावा? क्रम असा ठेवा: पाणी मनाची शुद्धी, दूध पवित्रता, दही स्थिरता, तूप तेज, मध मधुरता, साखर किंवा पंचामृत आनंद. प्रत्येक अभिषेक करताना ओम नमः शिवाय जप करा. बेलपत्र अर्पण करताना नेहमी तीन पानांचा बेल वापरा. प्रत्येक पान म्हणजे ब्रह्मा, विष्णू, महेश. असे म्हणतात की एक बेलपत्र अर्पण केल्याने हजार पूजा केलेले फळ मिळते. ओम नमः शिवाय. महामृत्युंजय मंत्र शक्य असल्यास एकशे आठ वेळा जप करा. महाशिवरात्री जागरण म्हणजे काय? अंधारावर प्रकाशाचा विजय. जो भक्त रात्रभर भजन, कीर्तन, महामृत्युंजय मंत्र शक्य असल्यास एकशे आठ वेळा जप करा. महाशिवरात्री जागरण म्हणजे काय? अंधारावर प्रकाशाचा विजय. जो भक्त रात्रभर भजन, कीर्तन, शिवनाम जप करतो त्याच्या जीवनातील संकटे हळूहळू दूर होतात. या रात्री शिव डोळे उघडून पाहतो, कोण भक्त मागतो आणि कोण स्वतःला त्याच्यावर सोपवतो. महाशिवरात्री व्रताचे फळ कशी मिळते? अविवाहितांना योग्य जोडीदार, विवाहितांना सुखी संसार, आजारी व्यक्तीस आरोग्य आणि साधकाला मोक्षाचा मार्ग.
कोणाला शिवाची कृपा कधी मिळते? जे शिवाला फक्त संकटात आठवतात त्यांनाही तो स्वीकारतो, पण जे त्याला समजून घेतात त्यांना तो स्वतःकडे ओढतो. या mahashivratri शिवाकडे काही मागू नका, फक्त स्वतःला अर्पण करा, कारण जिथे अहंकार संपतो तिथूनच महादेव सुरू होतात. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. कमेंटमध्ये ओम नमः शिवाय जरूर लिहा.